नमस्कार, मी रूपा तुम्हा सर्वांचं खवय्यांचे स्वागत करते. आज आपण खवय्येगिरी करणार आहोत लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी साधी सोपी 15 ते 20 मिनिटात तयार होणारे, ना खूप गोड ना खूप फिक्के, एकदम परफेक्ट क्रिस्पी, तोंडात घालताच विरघळणारे असे कुरमुऱ्याचे लाडू. रेसिपी थोडी जरी आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाडू बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत अर्धा किलो कुरमुरे आणि आता आपण हे चाळून घेऊयात, कारण यामध्ये असलेला कुरमुऱ्याचा भुसा किंवा छोटे कण असतील तर ते निघून जातील. याच प्रकारे मी बाकीचे सर्व कुरमुरे चाळून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. इथे माझे सर्व कुरमुरे छान चाळून झालेले आहेत. पॅकेटचे कुरमुरे हे कुरकुरीतच असतात, पण लाडू जास्त खमंग आणि छान क्रिस्पी होण्यासाठी आपण हे कुरमुरे मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. इथे मी मंद गॅसवर हलकासा टोप तापवून घेतला आहे आणि आता यामध्ये थोडे थोडे कुरमुरे घालून आपण अगदी 2च मिनिट हे भाजून घेऊयात. आणि कुरमुरे भाजताना गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची, नाहीतर कुरमुरे हे खाली जळू शकतात. तुम्हाला मी केलेल्या रेसिपी आवडत असणारच तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या रेसिपींची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. इथे कुरमुऱ्याची एक बॅच माझी छान भाजून झालेली आहे. आता आपण हे ताटात काढूयात आणि याच प्रकारे बाकीचे सर्व कुरमुरे सुद्धा भाजून घेऊयात. इथे माझे सर्व कुरमुरे छान भाजून झालेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान क्रिस्पी झालेले आहेत कुरमुरे. आता आपण लाडूसाठी लागणारा पाक करूयात. त्यासाठी इथे मी जाड बुडाचं एक भांडं मंद गॅसवरती थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. त्यात घालूयात आपण 2 चमचे साजूक तूप आणि तूप वितळलं की यात घालूयात अर्धा किलो साधं गूळ. आणि हा गूळ आहे ना मी ठेचून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता गूळ किती नरम आहे तो. आणि गूळ ठेचण्याच्या ऐवजी तुम्ही बारीक चिरून सुद्धा घेऊ शकता, पण अख्खा गूळ टाकायचा नाही, त्याने गूळ वितळायला उशीर सुद्धा लागतो आणि पाक सुद्धा जळतो. आणि ह्या लाडूचा पाक बनवण्यासाठी तूपच वापरायचं. तुपाने लाडूला खूप छान शाईन येते. आणि चमच्याने सतत हलवत अगदी मंद गॅसवरती आपण लाडूसाठी पाक बनवून घेणार आहोत. अगदी 2 मिनिटांमध्येच गूळ छान वितळलेला आहे. आता हे मिश्रण आपण अजून 2 मिनिटं मंद गॅसवर सतत हलवून शिजवून घेऊयात. यात आता घालूयात चमचाभर वेलचीची पावडर आणि ती सुद्धा या पाकामध्ये छान मिक्स करून घेऊयात.
अगदी 3 ते 4 मिनिटात आपल्या पाकाला छान तार सुटलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. आणि आपला पाक तयार झाला की नाही हे ओळखण्याची दुसरी पद्धत म्हणजे एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये घालूयात 2 ते 3 थेंब पाकातले आणि या थेंबांची जर घट्ट गोळी झाली तर समजायचा आपला पाक हा झालेला आहे. आणि अजून एक पद्धत म्हणजे ही जी गोळी आपण एखाद्या भांड्यामध्ये टाकून जर ती गोळी खनखन वाजली तर समजायचा आपला हा पाक लाडूसाठी आता तयार आहे. तर तुम्ही बघू शकतात आपली गोळी कशी खनखन वाजत आहे ती. आता या तयार पाकामध्ये आपण भाजून घेतलेले सर्व कुरमुरे घालूयात आणि गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आहे. आणि आता हे सर्व कुरमुरे टाकून झाले की हे पटापट आपल्याला कुरमुरे एकजीव करून घ्यायचे आहेत, पाकामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व कुरमुऱ्याला अगदी पाक छान लागला पाहिजे. ते सर्व कुरमुरे माझे पाकामध्ये छान मिक्स करून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही सर्व कुरमुऱ्यांना पाक छान लागलेला आहे. आता गॅस आपण बंद करूयात आणि टोप खाली उतरून घेऊयात आणि आता या मिश्रणाचे आपण लाडू वाळून घेऊयात. त्यासाठी इथे हाताला मी लावून घेतलेलं आहे तूप आणि हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला लाडू वाळून घ्यायचे आहेत. आणि जितका मोठा लाडू हवा तितकं मिश्रण आपण चमच्याच्या मदतीने हातावर घेऊन लाडू वाळायचा आहे. आणि लाडू वाळताना आपल्याला अगदी हलक्या हाताने हे लाडू वाळायचे आहेत, जास्त भार द्यायचा नाही, त्याने कुरमुऱ्यांचा चुरा होतो. इथे तुम्ही बघू शकता माझ्या जोडीला माझी मुलगी सुद्धा लाडू वाळत आहे. त्यावरूनच तुम्ही बघू शकता की चटका अजिबात लागत नाहीये हाताला लाडू वाळताना, अगदी सहज हा लाडू वाळला जातोय. आणि पाकामध्ये तूप घातल्यामुळे लाडूला खूप छान शाईन सुद्धा आलेली आहे. आणि आता आपण गॅसची आच बंद करून या मिश्रणाचे सुद्धा लाडू वाळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता की या घट्ट झालेल्या मिश्रणाचे सुद्धा लाडू किती छान वाळले जात आहेत. इथे सर्व लाडू माझे वाळून झालेले आहेत. अर्धा किलो कुरमुऱ्यापासून जवळपास माझे 50 लाडू इथे तयार आहेत. आणि याच पद्धतीने जर तुम्ही लाडू केले तर परफेक्ट क्रिस्पी असे आपले लाडू तयार होतील. तर रेसिपी आवडली असणारच तर नक्की करून खा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. पुन्हा भेटूयात.